फिर्यादी नामे मनु मनीष पुरुषोत्तम मोती आणि उम- वय पंचेचाळीस वर्ष, राहणार भरतवाडा रोड यांनी पोलीस स्टेशन येथे येऊन रिपोर्ट दिली होती की त्यांचे हर्षा ट्रेडर्स नावाचे दुकान हे भरतवाडा रोड येथे असून पाच दिवसापूर्वी त्यांच्या दुकानामध्ये घरफोडी होऊन दुकानातून चोवीस तेलाचे पिपे चोरी गेल्याची त्यांनी रिपोर्ट दिली. नमूद गुन्ह्याचा तपास कळमना येथील आमच्या तपास पथकाकडे पथकाकडे होता. आरोपीच्या शोधार्थ आरोपीच्या शोधार्थ असताना पोलीस पथकामधील पोलीस अंमलदार ललित शेंडे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराने माहिती दिली की एक इसम चोरीचे तेलाचे पिपे घेऊन विक्री करता ई रिक्षाने चिखली वस्ती येथे येत आहे. नमूदच्या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या तपास पथकाने तेथे ट्रॅप लावला असता अ, एक ई एक ई रिक्षा तेथे वस्ती वस्तीमध्ये येताना मिळून आले. पंचासमक्ष त्या ई रिक्षाची झडती घेतली असता चोरीचा एकूण बावीस पिपे मुद्देमाल मिळून आला. आरोपी नामे राहुल दीपक तेवडिया याला त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आले आहे. आरोपीने तपासादरम्यान नमूद गुन्हा हा त्याचे इतर साथीदार स्वप्नील मोटघरे व सागर उर्फ वांटेड यांच्या सोबत मिळून केल्याचे सांगितलेले आहे. नमूद कारवाई ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण काळे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये तपास पथकातील पोलीस हवालदार विशाल भैसारे, पोलीस अंमलदार नितीन मिश्रा, ललित शेंडे, अविनाश चव्हाण, अजय गटलेवार यांनी केलेली आहे. नमूद गुन्ह्यात अटक आरोपी राहुल तिवाडिया व इतर फरार आरोपी स्वप्नील मोटघरे व सागर उर्फ वांटेड बाळामात्रे हे कोणताही कामधंदा करत नाही. यामागे आर्थिक अ, मोजमजा करण्यासाठी यांनी चोरी केल्याचे दिसून येत आहे. आणि नमूद गुन्ह्यामध्ये एकूण बावीस तेलाचे पिपे प्रति किंमत एकवी एकवीसशे सत्तर याप्रमाणे सत्तेचाळीस हजार सातशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विशाल बैसारे हे करत आहेत.